नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे गोकुळ अष्टमी आणि श्रावण महिन्यातील चौथा सोमवार आहे. तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सकाळचं अगदी वातावरण शुद्ध असं आहे. फुलं बघा किती छान ठवठवीत असं दिसतात. आणि रात्री एक जुगाड लावलेला, पारिजातकाच्या झाडाखाली एक साडी अंथरून दिलेली मी, जेणेकरून जो काही सडा आहे पारिजातकाचा, सगळी जी काही फुलं होती निम्मे तरी पडलेले होते साडीवरती, त्यामुळं आज मला फुलं वेचायला खूप असं सोपं पडलेलं आहे. आणि वातावरण जर बघितलं तर वातावरण आजचं आहे असं अगदी शांत असं वातावरण असतं पहाटेचं. आणि कोकुळा वगैरे इतकं वरडतात ना, शेजार पाजारचे कोंबड्या असतात ना, ते को कोंबड्याचा तर तो बाग इतकं भारी वाटतो ना सकाळ सकाळी, खूप छान. इकडं अभिषेकची वगैरे तयारी चालू आहे. एका ताईंची कमेंट होती की अश्विनी अन्नपूर्णा तांदळात ठेवत जा. तर मी कधीही तुम्ही माझ्या देवघरात बघत जावा, एक छोटी वाटी असते, त्या वाटीमध्ये तांदूळ आणि त्या वाटीतच माझी अन्नपूर्णा देवी असते बरं का. देवाला पूर्ण अंघोळ वगैरे घालून झालेले, अगदी कोरडे स्वच्छ पुसून घेतलेले आणि छान असं आपलं वस्त्र वगैरे देवघरात ठेवलंय आणि देवाला दिवा लावून घेतला आधी अभिषेक करायच्या अगोदर. आणि जे काय स्वस्तिकची फुलं होती त्या फुलांचं मी छानपैकी हर वगैरे करून घेतली बरं का. आणि आज श्रीकृष्णाचा जन्म झालाय म्हटल्यानंतर अभिषेक तर व्हायलाच पाहिजे. तर एका ताईची अशी कमेंट होती की तामणमध्ये तुम्ही अभिषेक का घालता? तर खरं सांगू का, कुठलीही पूजा असो, अक्षरशः सत्यनारायणची जरी पूजा असेल तर ब्राह्मण कधीही तुम्ही बघत जा, तामणामध्येच त्याची पूजा मांडलेली असते, अभिषेक वगैरे केलेला असतो. त्यामुळं काही यात म्हणजे तामणाचा विषय इतका नाहीये. तर श्रीकृष्णाला आपलं जे काय आपलं मंत्र आहे मनातल्या मनात म्हणत असते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हे मन म्हणत आपलं कृष्णाला अभिषेक घातलाय. दुधा तुपाचा, पारिजातकाचं फुलं, जे काय आपल्या फुलं आहे ते सगळे फुलं घालून छान असं लाल वस्त्र काढून घेतले, तांदूळ त्याच्यावरती हळद कुंकू, परत आपलं श्रीकृष्णासाठी वस्त्र वस्त्र वगैरे चांगलं घालून घेतले मी आपल्या देवाला. तर आधी ना गोपीचंद लावलाय आणि त्याच्यावरती अष्टगंध लावले मी बरं का आपल्या श्रीकृष्णाला. आता श्रीकृष्णाला टोपी बसवाई म्हटली तर माझ्याकडे ना मोरपीस भरपूर आहे, तर त्या तुऱ्यामध्ये बसेना म्हणून मी शेवटी काय केलं माहितीये का, हाय अशीच टोपी लावली. त्या टोपीत मला एक इच्छा होती मोरपीस लावावं, पण ते वजन पेवले ना त्या टोपीला, त्यामुळे ना राहू दे म्हटलं. श्रीकृष्णाला प्रिय आहे गाय, गायचं वासरू, तर माझ्याकडे तर आहे गाय, गाय आणि वासराची मूर्ती ठेवली. इकडं आता आपल्या सोमवारची पूजा, आपलं पाठ, हळदी कुंकू आणि आपलं ना महादेवाचं पिंड. तर बरेच ताई बोलतात नेहमीच की पितळेचं पिंड आणा, पितळेचं पिंड आणा. हो, मी माझ्या मनात इतकं बसले ना, मी ते आणणारच आहे, पण कुठल्या तरी देवदर्शनाला गेल्यानंतरच पिंड आणावी अशा माझ्या मनात आहे बरं का. तर बघू, ह्या श्रावण महिन्यात तर कुठं इतकं जायचं झालंच नाही. कोळगिरीला गेलेलो पण तिथं असं दुकानं वगैरे बिलकुल नाहीत ना, तर मी शंभर टक्के घेतलेच असते. असं म्हणतात की घरात पितळेचं पिंड जर असेल, जे कोणी आजारी असेल तर म्हणजे एक मनातली एक आपली श्रद्धा असणार आहे ते, तर आपले आजार दूर होतात. तर माझ्या मनात आता बसून गेलेले पितळेचे पिंड आणायची म्हणजे आणायची. तर महादेवाला सुद्धा मी अष्टगंध लावून घेतलंय आपल्या पिंडाला आणि जे काय आपलं इबती आहे का इबती पण लावून घेतलंय. छान असं अभिषेक पण झाला, छान वाटलं आज बरं का. दोन दोन देवाचे असं एकाच दिवशी असं सणवार आल्यानंतर. आणि आजची मोठ आहे जवस, तर जवस सुद्धा हे आपल्या मळ्यातलंच आहे गेल्या वर्षीचं. खूप छान वाटतंय आपल्या आपल्या मळ्यातलं जे पिकवलेलं आहे देवाला असं अर्पण करताना. स्वस्तिकची फुलं अशी भरपूर असे महादेवाला वाहिलेले. आणि महादेवाला आवडतं जर कलर जर बोलला तर आपलं पांढराच कलर आहे. तर दररोज मळ्याला जात होते. आणि जे काय आपलं तुम्हाला बोललेले ना एक काटेरी फळ असतं, तर त्या झाडाचं नाव आहे. भरपूर असं धोत्र्याचे झाडं आहेत, फुलं आहेत, फळं आहेत, पण हे सकाळी मी देवपूजा करताना नव्हतेच. असं काही नाही, काही हरकत नाही, परत मी आणून देवाला ठेवेन. आणि बेलाचं जर बोलला तर गुरु काका येतात नऊ साडेनऊच्या पुढं किंवा साडेआठ नंतर येतात. पण मी कसं लवकर उठलेली देवपूजेसाठीच, कारण की आज दोन दोन देवांना अभिषेक घालायचं म्हटल्यानंतर लवकर तर उठलंच पाहिजे. तर बरोबर साडेचार पाचला मी उठलेली. तुम्हाला खरं सांगू का, नऊ वाजता नुसतं देवपूजेच झालं, कारण की हार वगैरे करायचे, रांगोळ्या काढायचं म्हटले की खूप उशीर होऊन जातं. आणि सईपरीचे मला डबे बनवायचे होते ना, विचार केलं आधी आपल्या देवाधर्माचं करायचं मग सईपरीच्या डब्याचं बघून जायचं. तर आपलं श्रीकृष्णाला नैवेद्य म्हणून मी चुरमुरं आणि तुळशीचं पान प्रिय बरं का श्रीकृष्णाला, तुळशीचे पानं वगैरे मी ठेवले श्रीकृष्णाच्या समोर. पूजा पूर्ण करून घेतल्यानंतर उंबरठ्याची पूजा करायला मी आले. उंबरठा आधी स्वच्छ असं पुसून घेतलंय. परीचा एक मध्ये मध्ये कालवा होता, कारण की सांगू का, जो पुढचा दरवाजा उघडा दिसतोय तिथं सई परी आणि आई झोपतात. माझ्या थोडं थोडंसं म्हणजे आत बाहेर आत बाहेर करताना परी थोडीशी जागी झाली. आई काय चाललंय, आणि तिचं इतकं प्रश्न विचारणं चालू होतं ना, खूप चालू होतं. आणि उंबरठा पूजनाचं एक तुम्हाला महत्त्व सांगते. मेन जो आपला दरवाजा असतो तर येथूनच ना वाईट शक्ती परत चांगली शक्ती आत बाहेर करत असते बरं का. तर रोज उंबरठा पूजन झालंच पाहिजे असं काय मी म्हणत नाही. तर सणावारला तर हळदीचं लेपन झालंच पाहिजे. का सांगते, जे काही आपली घरातील निगेटिव्ह ऊर्जा असते ते बाहेर जाते आणि जी चांगली ऊर्जा असते, जे आपल्या म्हणजे मनोभावी ज्या देवाची आपण भक्ती करतो की चांगले म्हणजे आतमध्ये ऊर्जा येऊ दे यासाठी उंबरठा पूजन करतात बरं का. आणि दिवा तर लावलंच पाहिजे उंबरच्या उंबरठ्याची पूजा करताना. आणि छानपैकी ना हळद कुंकू आणि अक्षता टाकून घेते आणि त्याच्यावरती मी दिवा लावून घेत असते बरं का. आणि आपलं हळद कुंकू तर व्हायलाच पाहिजे का, तर पूजा म्हटल्यानंतर हळदी कुंकू व्हायला पाहिजे. आणि साईडला मी एक तुळशीचं पान ठेवले बरं का. तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी असल्यामुळं श्रीकृष्णाला तुळस खूप असं म्हणजे प्रिय आहे, त्यामुळे ना मी तुळस जे का आहे ते दरवाजात सुद्धा मी ठेवलेलं आहे. तर परी साईडला बसले बघा, तिचा प्रश्न चालू होता की तू काय अशी मनामनात बडबडते. तर मी तिला असं चेष्टे चेष्टे म्हणत होते की <laughs> जे भूत आहे ते बाहेर यायला पाहिजे, जी चांगली गोष्ट आहे ती आत जायला पाहिजे, म्हणून उंबराची पूजा करायची असते. तर ती सुद्धा हसत होती. तुळशी तुळशीची पण पूजा छान अशी मी करून घेतली आहे. तर पाऊस तर दररोज असा पडतोय, तर पावसामुळं आपलं जो काही वातावरण झालंय ना.
सकाळचे वाजलेत नऊ, तर कपडे वगैरे धुतली, बाहेर बरेच असे कपडे धुतले. जसं की बघा आज थोडंसं नॉर्मल ऊन आहे, दरी धुतली ती दरी पडली वाटतं गच्चीवरती, तर वरती जाऊन मला काढावं लागेल. सकाळची पूजा आवरली लवकरच आठ वाजता बरोबर लागली होती, साडेसहा सहा वाजता पूजा करायला. आठ सव्वा आठ पर्यंत माझी पूजा झाली. म्हटलं आता पटकन कपडे वगैरे धुतले, वरची दरी म्हणजे सतरंजी वाऱ्याने पडली उपडी तिकडे, तर पहिलं किंवा पडलं मी आणायला सांगेन. आणि लगेच तिकडे डब्याची तयारी चालू केली. जसं की बघा डाळ भात लावलोय कुकरला. माझा आईचं तर गोकुळाष्टमी आहे, तर सईला आणि परीला डबा वगैरे करायचा आहे. आणि ह्यांचा उपवास आहे की नाही माहीत नाही, आता सोमवार तर असतो, गोकुळाष्टमी माहीत नाही. डब्याला बटाट्याची भाजी करायची आहे, बटाट्याची भाजी साल काढणं चालू आहे. आमच्या दोघींसाठी साबुदाणा भिजवले. तर म्हटलं बोलायचं लक्षातच नाही कामाच्या नादात तुमच्या, तर माझ्या कामाच्या नादात. तर चला पटकन स्वयंपाकाची पण तयारी करते. हे आले मळ्यातनं, तर औषध फवारणं चालू आहे गवतावरती, ते आंघोळ करतायत. तर दुसरा चहा असतो आमचा सगळ्यांचाच, आईना सवय, दुसरा चहा ठेवणार आधी, मग बटाटा कापायला घेणार. आणि तिकडं ना परी आपली छान रांगोळी काढते. दोघींचंही आज पेपर आहे, दोघींचा अभ्यास झाला आहे काल. तर कसं परीला थोडं कमी असतो अभ्यास, परी म्हटली मी थोडंसं असं रांगोळी काढणार आहे. आणि काल थोडंसं ती अभ्यासाचं कव्हर केले. आणि मी तर आलेच नाही तिला सकाळी कपडे धुवायला जाताना जे रांगोळ्या पटापटापटा काढून दिले आहे की पटकन आपल्या कामाला लागले मी. जसं की बघा ती ही स्केच काढली होती परीन, तेव्हा मस्त काढलंय. ती म्हणाली काय मी हे काढू का, तर काढ बाई म्हटलं, कसं काय तुला करायचंय कर म्हटलं तिला. आणि जर अजून पूर्ण व्हायचे ना अजून, तसं तर माझं चपाती भाजी होते मग. तर परीला मी काय केलं माहितीये का, हे बघा करेक्ट नऊ वाजले. तिला बोलले की तू शाळेचे कपडे बी घालून घे, लागलंच तिच्या दोन पोण्या घातल्या, म्हणून तिथं आराम चालू आहे. साहेब अभ्यास करता करता कुठे गेली का माहिती. हे असं मुलांची कामं असते, कप वगैरे तिथलं तिथं ठेवलं, हे सगळं आपलं काम असतंय. सर सोनू वरची दरी आण ग, व दरी तिथंच घाल वरती. आणि मस्तपैकी हे बघा किती छान रांगोळी काढते. म्हणजे नंदी आहे ना आपला, महादेवाच्या पिंडीला फुलं वाहतोय, तर रांगोळी पूर्ण झाल्यावरच कळणार आहे आपल्याला. हा लाईट लावू का राहू दे, दिसतंय का? चला तर मी जाते माझ्या कामाला, तर हिचं चालू दे. ये ना काय अजून पाहिजे? परी कपडे कर काल इस्त्री केले. तर परीची रांगोळी झाले पूर्ण. रांगोळी पूर्ण झाल्यावर एकदम मस्त दिसते. अजून काय राहिले?
नाही तिथे पांढरी कलर गेले.
कसं झालं इथं पिल्लू, मस्त काढले बघ, बेस्ट. जे आईला येत नाही ते तुम्हाला येते, एक नंबर. तर परीची आपली रांगोळी कशी आली सांगा बरं का. सईपरीच्या डब्यासाठी आपलं कच्चा बटाटा बिना पाण्याचं मला भाजी बनवायची बरं का. अगदी बारीक असं बटाटा चिरून पाण्यात घातलेले. तर इकडं तेल, जिरे मोहरी, परत आपला कढीपत्ता, टोमॅटो, कांदा असं घेतलेले. तेल थोडंसं जास्त घेतले का सांगते, इतकं भारी ते बटाटा लागतो, खूप भारी. आणि लसूण, आलं खोबऱ्याची पेस्ट, जितकं आपलं काळा मसाला पाहिजे तितकं काळा मसाला, एक चमचा लाल तिखट, परत आपलं मीठ घातलंय आणि बारीक चिरलेलं असं बटाटा घेतलेले. तेल जास्त का घालायचं हो का, एकतर बिना पाल्याचा बटाटा आहे आणि पाण्याचा वापर काही नसल्यामुळं तेलामध्येच थोडंसं छान शिजतं बरं का हे बटाटा. आणि वरूनच थोडंसं काय करायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं, कोथिंबीर, आणि आहे असं ताट झाकून घेते. आणि आता म्हटलं तसंच दुसरं पण काम करावं, कारण की ऑलरेडी मला इतक्या लवकर उठूनही खूप उशीर झाला होता. मुलं खाऊन पिऊन डबे घेऊन जातात, ह्यांनी सुद्धा मळ्यातनं आलेले, ह्यांना पण म्हटलं लागलंच भाजी चपातीचा नाश्ता द्यावा. तर जे काही बटाटा होता ते दुसऱ्या गॅसवरती ठेवला आणि कुकर लावलेला मी आधीच डाळ भाताचा. म्हटलं डाळ पण एका ठिक म्हणजे एकाच वेळेस दोन दोन कामं जर गेलं केलं तर पटपट आवरून जातं. तर डाळीला पण फोडणी देऊन घ्यावी म्हटलं, जास्त तिखटपणे आणि सपकपणे अशा रीतीने डाळीची आमटी बनवते, तुरीची डाळीची आमटी. तर कधी कधी परीला भाताबरोबर शाळेला जाताना खाऊन जाते, पण नेमकं आज ती डाळ भात न खाता चपाती आणि बटाट्याचीच भाजी खाऊन गेली, कारण की बटाटा खरंच खूप छान झालेला. तर ह्या बाजूला माझा बटाटा शिजतोय, तसंच अधूनमधून मी झाकण काढून बघत असते, का तर लागायची शक्यता असते, शक्यता नसतं कारण की एकदम बारीक गॅस करून ठेवायचा. आणि सणावाराला म्हटल्यानंतर बघा घरात घाई गोंधळ झाल्याशिवाय पण कुठलं सणवार अजिबात वाटत नाही. कामं करत करत आपलं लायटर वगैरे जे काय आहे पुसून ठेवायचं, लगेच किचन ओटा पण क्लीन करायचं, जेणेकरून का भरपूर असं किचनवरती अजिबात राडा होत नाही. राडा झाला का नाही इतकी चिडचिड होते, मला तर होते बाबा, तुम्हाला होते का नाही माहीत नाही. असं कोण मध्ये जर आलं का मग काय खरं नाही सायपरीचं वगैरे. तर लागलंच कणिक मळून घेते, दोन्ही गॅस तर असंही चालू होते. म्हटलं आता उभ्या राहून राहून इकडं तिकडं करण्यापेक्षा चपातीचे गोळे वगैरे बनवून घ्यावं.
गोकुळाष्टमी आहे म्हटल्यानंतर आज का स्वयंपाकाचं जास्तीचं टेन्शन नाही. सोमवार सोडायचं तर नाहीच नाही, पूर्ण आज दिवसभर उपवास आहे. आणि फराळसाठी माझं इथं बनवायचं चाललंय माझ्यासाठी आणि आईसाठी. तर आजची जे जी काय देवपूजा, सकाळपासून जे काय माझं रुटीन होतं ते कसं वाटलं हे तर मला नक्कीच सांगा. आणि विशेष म्हणजे माझं उंबरठा पूजन, परत श्रीकृष्णाची पूजा, महादेवाची पूजा कशी वाटली, बटाट्याची रेसिपी, खास करून जर मी जर बोलले तर परीची रांगोळी कशी वाटली हे सांगा. तिच्या वयामानानुसार तिची फिनिशिंग माझ्या मते तर शंभर टक्के योग्यच आहे. तर तुम्हाला परीची रांगोळी कशी वाटली हे मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. सगळ्यांना परत एकदा मायाकडून गोकुळ अष्टमीच्या आणि सोमवारच्या चौथ्या श्रावण महिन्यातील खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर इथेच मी आपला ब्लॉग एंड करणार आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे सुद्धा सांगायला अजिबात विसरू नका. बाय, भेटू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये.